लोक तुमच्यावर जळण्यामागचं कारण तुमच्यात काही दोष आहे हे नसतं, पण जेव्हा काही लोक तुमच्यावर जळत आहेत हे तुम्हाला कळतं, तेव्हा ते तुमच्यासमोर त्यांच्या डोक्यात काय चाललंय याविषयी बऱ्याच गोष्टी उघडपणे सांगत असतात. या 10 पैकी कोणत्या तरी कारणामुळे ते तुमच्यावर जळत आहेत. या कारणांना समजून घेतलं तर नक्कीच त्यांच्या डोक्यात नेमकं चाललंय तरी काय हे समजू शकेल आणि आपल्याला त्यांच्यासोबत डील कसं करायचं ते कळेल. तर आजच्या व्हिडिओमधून मी याच जळणाऱ्या लोकांच्या 10 वैशिष्ट्यांविषयी बोलणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नंबर 1, बचावात्मक वृत्ती. जेव्हा एखादी गोष्ट आपल्याकडे असते आणि तिला हिसकावून नेणारा एखादा व्यक्ती आपल्यासमोर येऊन थांबतो, तेव्हा या व्यक्तीच्या मनात त्यांच्याविषयी जलसीची भावना निर्माण होते. नंबर 2, मनावरच्या जखमा बऱ्या न झाल्याने. काही लोकांचं आयुष्य खूप दुःखद गेलेलं असतं, त्यांना नाही नाही त्या परिस्थितीतून जावं लागलेलं असतं. अशा वेळी जेव्हा ते इतरांना सुखी पाहतात किंवा इतर लोक यांच्या आयुष्यात सुख घेऊन जरी येणार असली तेव्हा देखील ते हडबडून जातात. ते त्यांच्यासोबत राहू शकत नाहीत आणि समोर जाऊन ते याच लोकांवर जळायला लागतात. नंबर 3, स्वतःच्या मूल्यमापनात चुकल्यामुळे. काही लोकांनी खूप मेहनतीने त्यांचं यश वगैरे मिळवलेलं असतं आणि ते खूप आनंदाने समाजात जगत असतात, पण याच समाजात कुणी त्यांच्याच क्षेत्रातलं वरचढ आलेलं पाहून ते हडबडून जातात. आत्तापर्यंतच्या त्यांच्या स्वतःविषयीच्या मूल्यमापनाला तडा गेलेला असतो आणि त्यामुळे हे त्या व्यक्तीवर जळायला सुरू करतात. नंबर 4, एकटेपणा किंवा लोकांमध्ये वावर कमी असल्यामुळे. काही लोकांच्या आयुष्यात चांगली लोकं नसतात, त्यांना लहानपणीपासून एकटं ठेवलेलं असतं किंवा त्यांच्याकडे कुणी लक्षच दिलेलं नसतं. ही लोकं लहानपणीपासून स्वतःची काळजी स्वतःच घेत वाढलेली असतात, पण असं करत असताना जेव्हा ते इतरांना आनंदी, यशस्वी बनताना पाहतात तेव्हा नैसर्गिकरित्या त्यांच्या मनात ही भावना येत असते. नंबर 5, असुरक्षिततेची भावना किंवा स्वतःला कमी समजणे. काही लोक इतरांवर जळतात आणि त्यातून काहीही विचित्र कृत्य करू लागतात, कारण ते स्वतःच इन्सिक्युअर फील करत असतात किंवा त्यांच्यात स्वतःविषयी आत्मविश्वासच नसतो. म्हणजे दोन मैत्रिणींपैकी एक मैत्रीण गरीब पण होतकरू विद्यार्थी असेल आणि दुसरी श्रीमंत असून अभ्यासात ढ असेल, तर कदाचित अभ्यासात ढ असणारीला ती श्रीमंत असून देखील स्वतःबद्दल तेवढा आत्मविश्वास नसेल.
कारण ती तिचं कंपॅरिझन तिच्या मैत्रिणीच्या मार्क्स सोबत करते. त्यामुळे तिला स्वतःची काहीच व्हॅल्यू नाही अशा प्रकारचे विचार सतावत असतात. आणि या विचारामागचं कारण ती तिच्या मैत्रिणीने मिळवलेले मार्क्स ठरवते आणि त्या मैत्रिणीवरच जळायला सुरुवात करते. नंबर 6, अपूर्ण राहिलेल्या इच्छा. काही लोकांनी आयुष्यात नुकतीच सुरुवात केलेली असते आणि प्रत्येक फील्डमध्ये यश मिळवण्यासाठी कधी-कधी वाट बघावी लागत असते, कधी काही अपयशांना सामोरे जावं लागत असतं. पण जेव्हा अशा लोकांना त्यांच्यासमोर अशी लोकं दिसतात ज्यांना नशिबाने या सगळ्या गोष्टी अडथळ्यांशिवाय दिलेल्या आहेत, म्हणजे त्यांच्या बिझनेस वगैरे यासारख्या गोष्टी ज्या आपल्याला हव्या होत्या त्या या लोकांना नशिबाने इझिली दिलेल्या आहेत, असं जेव्हा कळतं तेव्हा ते त्यांच्यावर रागाला येतात. त्यांना वाटतं माझी जी इच्छा अपुरी राहिलेली आहे ती हा व्यक्ती डिझर्व करत नाही, म्हणून ते अशा व्यक्तींवर जळायला लागतात. नंबर 7, नुकसान होण्याची किंवा एकटे पडण्याची भीती. प्रत्येकाच्या आयुष्यात काही गोष्टी ह्या खूप अमूल्य असतात, जसं की आपला जोडीदार किंवा कोणती मूल्यवान वस्तू देखील. एखाद्याच्या मनात हा विचार त्याला सतावत असतो की माझ्या जोडीदाराला किंवा कोणती वस्तू देखील जर दुसरं कोणी हिरावून घेतलं तर माझं कसं होईल. मग जेव्हा एखादा पोटेन्शियल व्यक्ती त्यांच्या समोर येतो, म्हणजे एखादी सुंदर स्त्री वगैरे, तेव्हा त्यांच्या मनातले हे विचार अधिक त्रासदायक बनू लागतात. मग हे या व्यक्तीवर जळायला लागतात. नंबर 8, इतरांच्या तुलनेमुळे. आजकालच्या सोशल मीडियाच्या काळात कुणाला किती लाईक्स मिळाले, फॉलोअर्स किती आहेत, यामुळे बरीचशी लोकं एकमेकांच्या तुलनेच्या मेंटॅलिटीची झालेली आहेत. तेव्हा एखादी व्यक्ती जो स्वतःच्याच लाईक्स विषयी पॉझिटिव्ह असेल तेव्हा त्याला इतर लोकं ज्यांना जास्त लाईक्स मिळालेली आहेत त्यांच्याकडे पाहून तो जळेल. आणि असंच इतर विषयातही लागू होत असतं. नंबर 9, त्यांना वाटणारा अन्याय. एका शाळेत दोन मुले शिकत होती. एकाची आई त्याच शाळेत शिक्षिका होती, पण हा मुलगा खूप हुशार देखील होता. त्याला प्रत्येक परीक्षेत पहिला नंबर मिळायचा. पण दुसऱ्या मुलाला हे त्याला त्याच्या आईच्या शिक्षिका असल्यामुळं मार्क्स दिल्या जात आहेत असा गैरसमज झालेला होता. आणि या आपल्यावर होणाऱ्या अन्यायामुळे हा दुसरा मुलगा त्याच्यावर जळू लागला. नंबर 10, तुटवडा असल्याची समजूत. काही लोकांना या जगात प्रेम, यश, संपत्ती किंवा ऑपॉर्च्युनिटीज यासारख्या गोष्टी अगदी कमी प्रमाणात अवेलेबल आहेत असा गैरसमज असतो. त्यांना वाटतं की दुसऱ्याने यश, प्रेम, संपत्तीसारख्या गोष्टी मिळवल्या म्हणजे आता आपल्याला काहीच मिळणार नाही. त्यामुळे ही लोकं या यशस्वी लोकांवर जळायला लागतात.
त्यामुळे मित्र हो, नेक्स्ट टाइम जेव्हा कोणी तुमच्याविषयी जलस फील करत असेल तेव्हा त्याच्या मनात काय चाललेलं आहे हे नक्की तपासा. धन्यवाद मित्र हो.